साखर कालवून मी दही ठेवून देणार आहे, तेही फेटून घ्यायचं आहे. पण साखर विरघळली की आपण ते छान फेटून घेऊयात. त्यासोबतच तुम्हाला मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, त्याचे जे बिया आहेत त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत, जेणेकरून खूप तिखटपणा येणार नाही वड्यामध्ये. सो अशा प्रकारे मी मिरच्या बाजूला काढून घेतलेल्या आहे आणि मिरच्या काढून जरा हात स्वच्छ धुवायला विसरायचे नाहीत. चार ते पाच वेळाच फेस सॉरी हँडवॉशने चांगले हात धुवून घ्यावेत, जेणेकरून आपण जेवतो आपण हात तोंडाला वगैरे लावतो आणि लहान बाळांना लावतो. सो ही काळजी नक्की घ्या. मी ते मिरच्या टाकलेल्या आहे आणि कढई तापत ठेवलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे आणि तेल हे तुम्हाला जेवढे वडे बनवायचे तेवढ्याच आकाराचं सोडावं, कारण ते खराब तेल झालेलं आपण जास्त यूज करत नाही, ते आपण पोळ्यांना वगैरेच वापरतो. सो ते जास्त वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची त्याच्यासोबतच.
अशा प्रकारे तेल तापलं की वडे हाताला चिटकणार नाही यासाठी सोपी पद्धत वापरलेली आहे मित्रांनो. बघा तुम्ही पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये हात बुडवून आणि तुम्हाला वडे सोडायचे आहे. एकही दाणा हाताला चिटकत नाही, खूप छान वडे सुटतात. जसा आकार पाहिजे तसे वडे आपण सोडू शकतो तेलामध्ये. आणि तुम्ही जर नव नवशिके असाल, तेलाचं वगैरे तुम्हाला माप नसेल तर तुम्ही ते चमच्यानेही सोडू शकता. मला थोडी सवय आहे, सो मी ते हातानेच सोडत आहे. आणि अशा प्रकारे छान खरपूस लाल रंगाचे होऊ तर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तेल खूप तापलं आहे, सो माझे वडे थोडे लालसर रंगाचे झाले आहेत, पण तुम्ही मंद याच्यावर तेल मंद याच्यावरच तुम्ही वडे तळून घ्यायचे आहेत खरपूस असे. सोबतच तुम्ही बघू शकाल मी पाणी एका साईडला करून ठेवलेलं आता हे कशासाठी, तर आपण जेव्हा वडे तळून काढतो ते वडे आपल्याला त्या पाण्यामध्ये अक्षरशः सोडायचे आहेत. हो, यामुळे काय होतं की वड्यामध्ये थोडा जो आपला कुरुम कुरुम वडे असतात ते थोडे लुसलुशीत होतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जिरतं आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दहीही जिरायला मदत होते जे आपण त्याच्यावरती सोडणार आहे. आणि दुसरी गोष्ट मला लक्षात आली वडे करताना, आपण जर ते पाण्यात टाकले तर बहुतेक तेलाचा थर पाण्यावर तरंगतो, त्यामुळे वडे जास्त तेलकट होत नाही, म्हणजे बिलकुलच तेलकट होत नाही आणि खायला खूप छान लागतात. सो अशा प्रकारे वडे मी पाच ते सात मिनटं पाण्यामध्ये ठेवलेले आणि ते आता दोन बोटांनी पिळून त्याच्यातलं पाणी जेवढं काढता येईल तेवढं काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व करत आहे वडे. त्याच्यावर दही टाकायचं आहे तुम्हाला चवीनुसार, मीठ तर आपण टाकलेलंच असतं. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट, बारीक शेव आणि चाट मसाला मी टाकलेला आहे. त्याच्यावर तुम्ही वेगवेगळ्या चटण्याही टाकू शकतात, पण ऑफकोर्स रमा असल्यामुळे, घाई असल्यामुळे सकाळची मी चटण्या बनवलेल्या नाही, दह्यामुळं ते अगदीच उत्तम लागतात. सो अशा प्रकारे माझा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी नाईट ड्रेसवरच आहे आणि वडे खाऊन मला ड्रायव्हिंग क्लासलाही जायचं आहे. सो मी पटपट खाते आणि तुम्ही ट्राय करून बघा रेसिपी, मला नक्की सांगा कशी झाली. आणि मग माझ्यानंतर मम्मीनेही <laughs> वडा ट्राय केला, रमाला आवडलेला नाही बहुतेक दह्यामुळे. सो इथे मम्मी ट्राय करते, तुम्ही ट्राय करून बघा आणि नक्की सांगा. बाय.
तर मी फेस पॅक बनवत आहे. इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे आणि ती मिक्सरमधून अगदी बारीक वाटलेली आहे, जी मी फेस पॅकसाठी वापरणार आहे.
त्याला ते याची चटणी असली ना मग
आणि मी ती एका डब्यामध्ये भरून स्टोअर करत आहे फ्रीजमध्ये, जेणेकरून जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही ती यूज करू शकता. तेवढ्यातच आलेली आहे रमा घरामध्ये. मामाचं तिचं काहीतरी झालं आहे, सो ती रडते. प्लस त्याच्यासोबतच मी साईडला माझा इव्हनिंग स्नॅक्स बनवते. पनीर चिल्ली बनवते मी. कांदा कापून ठेवलेला मगाशीच. सोबत गरम पाणीही पिते बनवता बनवता, जेणेकरून माझा टाईम वाचेल. घरी आल्यावर मी गरम पाणी पित असते.
अगे बरं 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 बरं.
सो वॉक करून आलं आणि गरम पाणी पिलं तर चांगलं असतं. आणि इथे रमानी जस्ट सुसू करून दिली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे मी सध्यापुरतं
तुम्ही बघू शकताय मी काय घातलेलं आहे, कारण आमच्या रमाने माझी पॅन्ट वर सुसू करून दिलेली आहे ॲज युजल. सो दुसरी पॅन्ट खूप अर्जंटली अवेलेबल होणं खूपच अवघड असतं घरामध्ये. कोणतेही कपडे पटपट सापडत नाही, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं. तर सध्यापुरतं आपलं ओढणीने काम चालवलं आहे आणि ही सगळ्याच घरातली मॉमची कहाणी असेल असं मला वाटतं. आता आपण फेसपॅक बनवणार आहोत. सो let see. मागच्या वेळेस मी बेसनचा फेस पॅक बनवलेला, ह्यावेळेस मी मसूर डाळीचा फेस पॅक बनवणार आहे. सो आपण बघूया. बाय.
इथे मी फेस पॅक बनवायला घेतला आहे दोन चमचे मसूर डाळ प्लस त्याच्यामध्ये गुलाब वॉटर जे असतं, रोज वॉटर, ते मिक्स केलं आहे. आणि शक्य असेल तर दुधावरची साय तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करा, जेणेकरून चेहरा फाटत नाही. म्हणजे मोस्टली हिवाळ्यामध्ये थोडी साय टाकली तर तेलकटपणा येतो चेहऱ्याला. आणि ज्यांची स्किन ऑइली असेल त्यांनी जस्ट गुलाब पाणी मिक्स केलं तरी चालेल. सो हा फेस पॅक रेडी आहे. प्लस त्याच्यासोबत माझं स्नॅक्स पण रेडी झालं आहे. सो ते मी खाते तोपर्यंत फेस पॅक चांगला भिजतो आहे. आणि अशा प्रकारे माझं इव्हनिंग स्नॅक आणि डिनर इथेच कंप्लीट झालेलं आहे.
सो इथे माझं रुटीन आहे इव्हनिंग ॲटलिस्ट जर मी सॅटर्डेला करते. फर्स्ट स्टेपमध्ये मी फेस धुवून घेतलेला आहे आणि जे पॅराबिन डिटॅन फेस मास्क आहे ते लावते. तुमच्याकडे क्लिन्झिंग असेल तर क्लिन्झिंगने करून घेतलं तरी चालेल. आणि नंतर तुम्हाला डिटॅन फेस मास्क अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे चेहऱ्याला आणि दहा ते वीस मिनटं वीस मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर ते वॉश करून नेक्स्ट स्टेप तुमची अशी आहे जी तुम्हाला स्क्रब करायचं आहे, फेस स्क्रब. सो मी शुगर फ्रेस फेस स्क्रब वापरत आहे इथे ओरिफ्लेमचं. थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चेहऱ्याला जास्त रब होत नाही. अशा प्रकारे छान स्क्रब करून घ्यायचं आहे अगदी तीन मिनिट दोन ते तीन मिनटाचं. जास्त चेहरा रब करायचा नाही आपल्याला. जिथे जास्त टॅन असेल ते तुम्हाला काढून टाकायचं आहे स्क्रबने. सो अशा प्रकारे तुम्ही नंतर पूर्ण चेहरा न धुता क्लीन केला तरी चालेल वाईप्सने, शक्य असेल तर धुवून घेतला तरी चालेल. आणि असं टॅप करून चेहरा नंतर पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाफ घ्यायची आहे. संध्याकाळी वेळेस तुम्ही तुमचं रुटीन करत असाल. आणि आता लास्ट स्टेप म्हणजे तुम्हाला तुमचा फेस पॅक लावून घ्यायचा आहे, जो आपण मसूर डाळीचा बनवलेला आहे. अशा प्रकारे मी फेस पॅक लावून घेतलेला आहे आणि पंधरा मिनटांनी मी ते वॉश केलेलं आहे फेस. तुम्ही बघू शकता माझा फेस क्लीन झालेला आहे. आणि जे छोटे छोटे कण असतील ते तुम्ही चेहरा सुकल्यानंतर काढून टाकायचा आहे. आणि नंतर त्याला फॉलो फॉलोइंग तुम्हाला सिरम सॉरी टोनर आणि नंतर सिरम आणि नंतर जे तुम्ही मॉइश्चरायझर यूज करत असाल ते लावायचं आहे. लिप बाम लावायचा विसरायचा नाही आहे. सो अशा प्रकारे माझं इव्हनिंग स्किन रुटीन डन आहे. त्यानंतर रमाच्या जेवणाचा टाईम झालेला आहे. रमाचं जेवण झाल्यानंतर तिचा मसाज टायमिंग सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता साडेनऊ वाजलेले आहे. जेवण झाल्यानंतर तिला मसाज चालू आहे. साध्या तेलानेच मसाज करते मी. मसाजचे फायदे वगैरे याच्यावर मी जस्ट सांगते. चार पाच गोष्टी. मसाजने खूप चांगल्या पद्धतीने वाढ होते मुलांची, सर्क्युलेशन चांगलं होतं आणि मेन म्हणजे चांगली झोप लागते त्यांना. आणि जेवल्यानंतर थोडं एक अर्ध्या तासाने मसाज करायची आहे आणि थोडंसं खेळू द्यायचं आहे त्यांना, त्याच्यामुळे ते थकतात आणि चांगले झोपतात. सो अशा प्रकारे दहा साडेदहा वाजलेले आहे आणि गुड नाईट.
आता सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण जे रात्री रुटीन केलेलं आहे त्याच्यासाठी सकाळी तुम्हाला सकाळी बर्फ चोळून घ्यायचा आहे चेहऱ्याला, त्याच्यामुळे जे ओपन पोर्स असतात ते बंद होतात आणि रेडी टू गो फॉर्म.